सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत असोसिएशन मॅकचे पदाधिकारी आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांची बैठक झाली. वसाहतीमधील उद्योजकांच्या विविध समस्यांबाबत बैठकीत चर्चा झाली. यावेळी मॅकच्या वतीनं त्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मॅकच्या रामप्रताप झवर सभागृहात ही बैठक नुकतीच झाली. गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदुम यांचा मॅकचे अध्यक्ष मोहन कुशिरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित बैठकीत मॅकच्या पदाधिकाऱ्यांनी पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील पोलीस कार्यालयाशी निगडीत असणाऱ्या समस्यांची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदुम यांना दिली. इथल्या समस्यांचं तातडीनं निवारण करण्यासाठी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमध्ये पेट्रोलिंग वाढवण्यात यावं, विशेषतः सोमवारी सुट्टी दिवशी पेट्रोलिंगमध्ये वाढ करावी, पोलीस चौकी उभारणीचं काम सुरू असून त्यासाठी लागणारा स्टाफ लवकर उपलब्ध करावा, लक्ष्मी टेकडी इथं होणारे अपघात टाळण्यासाठी सकाळी 7 ते 10 आणि सायंकाळी 4 ते 8 वाहतूक पोलिसांची नियुक्ती करावी, मॅक चौकातील अतिक्रमण काढण्यासाठी त्या ठिकाणी नो पार्किंगचे फलक महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून लावण्यात आलेत, त्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी, वसाहतीमधील अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्त देण्यात यावा अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी मॅकचे उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, सेक्रेटरी सुरेश क्षीरसागर, ट्रेझरर अमृतराव यादव यांच्यासह मॅकचे पदाधिकारी आणि उद्योजक उपस्थित होते.